श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तुमचं पुन्हा एकदा The life of Chirag या चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत असा. माझं सगळ्यात आधी रोजचं काम असतं ता म्हणजे मोटर लावणे. सकाळी उठले आणि मी लावले पहिली अशी मोटर. मोटर लावले आणि घरात जाऊन मारले खट. त्याच्यानंतर माका धुवचे होते असे टब्बर कपडे. ते कपडे धुतले आणि माका लागलेली भूक. भूक लागली. मग मी आमच्याकडे ह्या सकाळी सकाळी त्या सगळ्या खाऊन माझा भरला मस्त गच्च पोट. मग मी चायबरोबर आणलेला बिस्किट ठेवले संध्याकाळच्या आणि शाळेची तयारी केली आणि शाळेत रवले. तर फायनल मी शाळेतसून इले. शाळेतसून इले आणि केले कपडे चेंज आणि चाय बनवून गेले. चाय बनवलं आहे आणि मग तर सकाळी ठेवलेलं त्या बिस्किट खा. नंतर मी खाल्लं, माका लागलेली भूक. तर हे लहानपणीसारखे कोण कोण अजूनपर्यंत असे खातात ते नक्की सांगा. त्यानंतर दीदीचो इलो फोन, दीदीबरोबर बोललो आणि त्याच्यानंतर आमचं मिटको माझ्यावर खूप रागावलं. त्याका मनवलंय. मग इथं बाबा असं हातच घालतंय, पप्पा तर जीभ देतात आपल्यात तेवढे बाबा डेअरिंग.
आजचं छोटंसं मिनी व्लॉग तुमका कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.